मिरज येथील भाजप नेते मोहन वनखंडे सर व सौ अनिता वनखंडे यांच्याकडून महापालिका सफाई कर्मचारी महिला दिनानिमित्त यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सौ अस्मिता सलगर, सौ जयश्रीताई कुरणे, सौ रुपालीताई देसाई, सौ ज्योतिताई कुलकर्णी, कुमारी स्वप्नाली लक्ष्मण नवलाई, सौ माधुरी वसगडेकर, स्वातीताई शिंदे, शोभाताई फरांदे प्रमुख उपस्थिती, स्मृती पाटील महापालिका उपायुक्त, अंजली धुमाळ आरोग्य अधिकारी, गीतांजली ढोपे पाटील व मोठ्या संख्येने महापालिका महिला कर्मचारी व मिरज येथील महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आईला की जिच्यामुळे आज मी इथे आहे, माझी आई, तिला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जे माझी आई नसून माझ्यावर आईसारखं प्रेम करणारे माझ्या सासूबाई, त्यांनाही महिला दिनाच्या शुभेच्छा. आभाळा इतकं प्रेम करणाऱ्या आईला शुभेच्छा. बहिणीच्या सहचरणीला शुभेच्छा. मुली आई पत्नी म्हणून जन्मभर साथ देणाऱ्या पत्नी जन्मभर साथ देणाऱ्या शुभेच्छा. डोळ्यातील पाण्याला पाण्याच्या डोळ्यातील पाण्यात.
आणि समाधानाचं गाव मी तुमच्या सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. आज या बेटी बचाओ बेटी पढाओ हा जो शासनाचा महत्वाकांक्षी उपक्रम आहे आणि त्या उपक्रमाच्या माध्यमातून अनिताताई वनखंडे मॅडमनी एक अतिशय चांगला आज कार्यक्रम ठेवला आहे. तसंच आमच्या डॉक्टर अंजली धुमाळ असतील, वनखंडे सर आहे, डॉक्टर ताटे आहे, सर्व आमचे सफाई बहिणी आहेत, सफाई करणाऱ्या शाळेच्या सर्व शिक्षिका, सर्व इथे प्रतिष्ठित नागरिक असतील, आमच्या अस्मिताताई सलगर मॅडम पण आहेत, ज्या महानगरपालिकेच्या महिला आणि बालसभापती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. सर्व पत्रकार बंधू भगिनी यांचं मी प्रथम आभार मानते की त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे इथं तुम्ही सगळे उपस्थित राहिला. खरं म्हणजे आता आपण फोटो पूजन केलं आणि फोटो पूजन करत असताना कधीही आपल्याला थोडं फ्लॅशबॅकमध्ये जातो आणि फ्लॅशबॅकमध्ये गेल्यानंतर पहिला आपल्याला समोर.
आपलं ठाम मत मांडताना दिसत आहे. हा जो बदल झालेला दिसतोय, हा बदल सावित्रीबाई फुलेंच्या खरं त्या कार्यकर्तृत्वातून झालेला दिसतो, जिजाऊंच्या त्या कार्यकर्तृत्वातून झालेला दिसतोय. म्हणून आपण जिजाऊंच्या आणि सावित्रीबाईंच्या प्रतिमेला हार घालून आपण आज सुरुवात केली आहे. मला खरं तर कौतुक माझ्या विशेषही करायचं आहे.
कारण मी आज जेव्हा बोलताना मला वाटतं हे पण कधी बोलणार आहे की 10वीपर्यंत शिक्षण झालेली मुलगी खेडेगावातून आलेली इथं आज महापालिकेमध्ये नगरसेविका होते, समाजकल्याणची सभापती होते, एका संस्थेची सेक्रेटरी होते. आणि मला असं वाटतं की आणि तसंच मुलगी म्हणून ती असत असताना, वाढत असताना म्हणजे 10वी झाला तुम्ही पुण्यात तिथं फेल होणं आणि स्वतःच्या मुलीला RTO करणं, मुलाला शिक्षण देणं आणि संपूर्ण घर सांभाळत असताना सकाळचा उपवास सोडत असताना सकाळचं जेवण सुद्धा तिनं बनवल्याशिवाय खात नाही. अशा पद्धतीने म्हणजे घरी सांभाळून म्हणजे घर, समाजकारण, शैक्षणिक कार्यामध्ये काम करत असताना अनिता वनखंडे मॅडमने जे कार्य केले खरंच कौतुकास्पद आहे. मला खरंच आज या महिला दिनानिमित्त माझ्या ज्या भगिनी समोर आहे की दरवर्षी ही साडी चोळी महिला दिनाची आपण म्हणजे दिवाळीला भेट देण्यापेक्षा 8 मार्चला सर टाके साहेब दरवर्षी तर कोणताही म्हणजे वर्ष मी जोपर्यंत सेवेत आहे तोपर्यंत दरवर्षी माझ्या या भगिनींना माझी मानाची साडी चोळी मी द्यायचा नक्की निश्चित आज प्रयत्न करतोय. तसंच माझ्याबरोबर काम करणाऱ्या सहकारी शिक्षिका आहेत, जी शाळेमध्ये मला आनंद वाटतोय की 49 स्टाफ आहे, त्यातले आम्ही तिघं चौघं शिक्षक सोडलं तर 45 महिला भगिनी माझ्या काम करतायत आणि त्या गुरुकुल शिक्षण संस्थेमध्ये उत्तम रीतीने काम करून 10वीचा रिझल्ट 100% देणारी आणि मिरजमध्ये प्राथमिक विभागामध्ये, माध्यमिक विभागामध्ये मराठी माध्यमाची शाळा असून जिल्ह्यामध्ये पहिले शाळेचं ॲडमिशन पहिल्या दिवशी पूर्ण होतं, अशा पद्धतीने काम करणाऱ्या ह्या माझ्या सगळ्या महिला शिक्षिका भगिनी आहेत, त्यांनाही माझं खरं तर मनापासून शुभेच्छा देतोय.